अक्कलकोट सामाजिक वनीकरण विभागात झालेल्या भ्रष्टाचाराबाबत चौकशी समितीच्या कामाची चौकशी करण्यासाठी फेरचौकशी स्थापन करावी, अन्यथा विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण सोलापूर येथील कार्यालयासमोर बेमुदत हलगीनाद आंदोलन करण्याचा इशारा लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले आणि सोलापूर जिल्हाध्यक्ष वसंत देडे यांनी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना लेखी निवेदनातून दिला आहे. 2017 ते 2023 दरम्यान सामाजिक वनीकरण विभागास NTPC आणि शासकीय योजनेतून कोट्यवधींचा निधी प्राप्त झाला. मात्र त्या निधीचा रोपवाटिका, वृक्ष लागवड, गट लागवड, रस्ता दुतर्फा आदी कामांसाठी वापर न होता मोठा आर्थिक अपहार झाला. त्या संदर्भात शासनाकडून चौकशी समितीने मागील वर्षी 26-27 सप्टेंबर आणि 5 डिसेंबर रोजी अक्कलकोट तालुक्यातील वृक्ष लागवड आणि इतर कामांची पाहणी आणि तपासणी करता 2 दौरे केले. मात्र भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांच्याशी संगनमत साधून दिखाव्याचा दौरा केला. विविध ठिकाणी स्थळ पाहणी करण्यात आली नाही. मजुरांच्या नावे बोगस अंगठे मारून लाखोंची बिले उचलली आहेत, त्या अंगठ्यांची पडताळणी केलेली नाही. याबाबत समाज माध्यमातून तसेच पर्यावरण प्रेमींमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थापन झालेल्या चौकशी समितीने भ्रष्टाचाराच्या मुळापर्यंत जाऊन सत्यता पडताळून घेतली नाही. सदर चौकशी समितीची फेर चौकशी होऊन अहवाल मिळावा, अन्यथा संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार विभागीय वनाधिकारी सामाजिक वनीकरण सोलापूर येथील कार्यालयासमोर लवकरच बेमुदत हलगीनाद आंदोलन करण्याचा इशारा लहुजी शक्ती सेनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष देडे यांनी दिला. यावेळी योगेश सोनवणे, आनंद कांबळे, शुभम रसाळ, सोहेल शेख, करण नारायणकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी वसंत देडे, lahuji shakti sena जिल्हा अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव महाराज भोसले यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमच्या राज्याच्या पूर्ण लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून राज्यभर मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली जाते. ही शासनाची प्रमुख भूमिका आणि पर्यावरण राखण्यासाठी शासनाचं जे नियोजन आहे त्या पद्धतीतून 2017 पासून ते 2023 पर्यंत अक्कलकोट विभाग असेल किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपापल्या तालुक्याच्या परीनं आपापल्या तालुक्याच्या क्षेत्रामध्ये रस्त्याच्या कडेला दुतर्फा झाडाची लागवड मोठ्या प्रमाणात केलेली नोंद आहे. पण प्रत्यक्षात समितीची चौकशी जेव्हा झाली त्याअंती असे निष्पन्नास आले की 66,000 झाडाची लावलेली नोंद आहे, पण प्रत्यक्षात मोजदाद करायला गेल्यानंतर 1,000 झाडं सुद्धा त्या मोजदादीत आढळून आले नाहीत.
वेणुगोपाल रेड्डी राज्याचे सचिव, वन सचिव आहेत, त्यांच्या माध्यमातून ती चौकशी 2017 ते 2023च्या कालावधीमध्ये जेवढे झाडं लावली ती झाडं लावली का, त्याचं संगोपन झालं का, नीटपणे निगा राखली का, अशा पद्धतीची समिती अक्कलकोटला येऊन गेली. पण एकच दिवस समिती चांगल्या पद्धतीची चौकशी करेल अशी अपेक्षा होती, मात्र एका दिवसातच त्यांची चौकशी समितीचा अहवाल गाशा गुंडाळला आणि नागरिकांच्या तोंडाला पाणमुळं पासल्यासारखं ती समिती एका दिवसातच गाशा गुंडाळून परत गेली. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून मी प्रखरपणे या ठिकाणी असं बोलेन की बाबा झाडं दुतर्फा रस्त्याची झाडं जी लागवड झालेली आहे ती झाडं किती जगली आणि किती राहिली याचा अहवाल जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या कुठल्याही एखाद्या सदस्याला सोबत घेऊन परत एकदा ती समिती चौकशी झाली पाहिजे, अशा आशयाचं पत्र आम्ही आज कलेक्टर ऑफिसला उपजिल्हाधिकारी मॅडम यांना आम्ही आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून सगळ्या टीमच्या वतीनं आज परत एकदा फेर तपासणीचा अहवाल आणि फेर चौकशी व्हावी अशा आशयाचं पत्र दिलं. आणि आज रोजी या पत्राचं 8 दिवसात जर गांभीर्यानं चौकशी नाही केली तर आम्ही सगळ्यांनी मिळून हलगीनाद आंदोलनाचा ठराव या ठिकाणी पारित केलेला आहे. जर लवकरात लवकर फेर तपासणी नाही झाली तर आम्ही मोठ्या संख्येनं सामाजिक वनीकरणाच्या समोर हलगीनाद आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.